या सगळ्या वेगवेगळ्या भाज्या आहेत, त्याला धुवून घ्यायचं व्यवस्थित. तर आज हे आहे ना, हे आहे ना आज,
हो,
हे आहे ना, हे आहे आज, हे नाही, हे आहे, हे पण आहे, पण ते तिकडे पाठीमागं आहे.
माझे नाही.
मस्त कोशिंबीर होत आहे.
मंचुरियन भेळ. <laughs>
हा हा, लॉलीपॉप, Veg लॉलीपॉप. तर मस्त इकडे आता Veg लॉलीपॉप राईस होणार आहे.
नमस्कार मंडळी, मी पिंट्या.
मी झोपले.
पहिल्यांदा तुम्हाला काहीतरी असा भारी काम करताना.
मी बाबू, मी बाळ्या, मी बबलू.
बाबू, अरे लांब लांब का रे आज?
सगळे आत्ता झाले.
अरे आज
नेहमीप्रमाणे आपल्या कॅमेऱ्याच्या मागं असतो तो रोशन, तुम्हाला व्हिडिओच्या एंडला जेवताना दिसेलच आणि त्याची प्रॉन्टिंग चालू असणार आहे मध्ये मध्ये.
आणि
आशिष आपला असतोच, तो काय जेवायला येतो.
आणि रुपेश, नागेश,
रुपेश शेफ आपले वदारले जरा येत आहेत,
हे त्यात बाकीचे गंप्या, नाग्या.
त्यांना फोन काय नाग्या तो काय त्याचा जॉब लागलाय त्याला कुठंतरी बाहेर.
नागेने वाजवत रे.
अच्छा, म्हणजे एक गेला की एक नाही काय म्हणजे?
हा असं आहे, पण नाग्याला कॉल आहे कुठून तरी.
अच्छा, सुप्रेशच्या बदली गेला आहे.
सुप्रेशच्या बदली नाही,
हो,
हो, गाडीवर पाठवलं.
सुप्रेश कुठला हे
पण हा प्रकार काय तो आधी समजून सांग. हा हा,
सांग सांग बाबा काय आता.
काय माहित आहे सुप्रेश मला
भाजव ना, माझी साफसफाई करायची आहे.
आता सुप्रेशचा कसा विषय माहित आहे, तो बोलला जेव्हा जेव्हा मी आता व्हिडिओ असणार तेव्हा स्वच्छता अभियान मी राबवणार.
होय, चांगली गोष्ट आहे.
सुरुवातीला कचरा काढणे आणि शेवटी भांडी कुंडी साफ करणे,
हा हा, होय. अरे तुझ्या भांड्याचा विषय तुझ्याकडे आहे साहेब.
हा विषय त्यांना ठेवलेला आहे.
नाही,
आता बोला.
ह्याने काय सांगितलं, तू कचरा मारायचा पहिला एकदा येऊन, भांडे बिंडे आम्ही घासणार.
हा,
बरोबर, ठीक आहे, माझी तयारी आहे.
हे आता स्वतःहून सुरू केलं नाही ना?
स्वतः स्वतः आम्ही सांगायचं माहिती आहे कचरा, मी बाबूकडे झाडू मागवते होते कचरा काढण्यासाठी,
स्वतः ना.
हा
त्यांना डोका चालवला आणि झाडू मारली की विषय संपला. भांडी घासताना काय सांगणार, मी कचरा काढलाय, घासा आवाज.
हा हा, असा आहे काय हा पॉइंट आहे, असा मुद्दा आहे तर.
हा असा विषय आहे ना.
बरं ठीक आहे. आजचा काय मेनू काय
आजचा मेनू एकदम भारी आहे,
काय? <laughs> तर आता टायटल आणि थंबनेलला तुम्ही पाहिलं असणारच. तर आज आपला काहीतरी भन्नाट मेनू आहे जे तुम्ही कधी खाल्ला पण नसेल ना.
भन्नाट मेनू आहे. होय, ते सांगण्यापेक्षा मला वाटतं की बघाच तुम्ही, बघाच आणि वळखा.
बघूया, बघाच बघाच बघाच, ओळखा आता. सुप्रेश एवढी मेहनत घेतोय म्हणजे काहीतरी हाय भन्नाट मेनू आहे आजचा, पण वेगळाच काहीतरी असणार आहे आज, बरोबर ना? चला आता इकडे साफसफाई झाली की स्टोव पेटवणार, चूल पेटवणार की मग आपल्या रेसिपीला सुरुवात, बरोबर? ठीक आहे. तर इकडे साहित्य बघूया काय काय. त्याला काय साहित्य?
ही ढोपळी मिरची, भोपळी, शिमला
ढोपळी. <laughs>
आता आता काय बोलशील ना तू, काय मला माहिती आहे चिकन इकडे दुसरे आम्हाला माहिती आहे काय म्हणजे चिकन.
मिरची.
आणि पुढे हे पुढचं साहित्य सांग.
रुपया सांगेल असं साहित्य सगळं.
रुपया साहित्य.
तुम्ही काय सांगणार नाही, ते असंच विचारायचं. आम्ही काय चिकन सांगेल.
साहित्य आहे बघा, जे दिसतंय ते साहित्य, बरोबर.
हां, सारखं सारखं सांगायला हवा.
नाही नाही, कटिंग करताना दाखव ना सगळं.
हा, कटिंगवर रुपेश आला इकडे, कटिंगवर बसलाय तो आता.
काय कटिंग करून काय?
जे आहे ते साहित्य
हे रे माझं नुसते बेटा बाय पिशवी नाही
ये धुवून आणजा, धुवून आणजा टोपात घालणे, नाही तर परत म्हणजे धुवतल्या बिंदी घालता असा आणि तसा. धुवून आणजा.
धुतो आम्ही, नेहमी धुतो, पण कधी कधी व्हिडिओमध्ये दाखवलं जात नाही.
हां, दाखवत नाही. हां,
कोथिंबीर
या सगळ्या वेगवेगळ्या भाज्या आहेत, त्याला धुवून घ्यायच्या व्यवस्थित.
आंबा पुलाव जावं इथं.
ते कांदा टाकणार, लांबडी मिरची टाकणार लालवाली.
असा लॉलीपॉप.
असा लॉलीपॉप होणार, असा मोठा होणार अजून.
मोठा कसा अजून याच्यात होय?
मग हा बघ, हा बघ, हा बघ, काढला नाही बाहेर.
काय
मटर काय मटर?
मग
हा, मग पाण्यात टाकते खोललेले ते.
काय रे मला लॉलीपॉप आहे. लॉलीपॉप
अरे हा, हे बरोबर लाकडावर असता ना तुम्ही, बरोबर.
अरे ओले ते टाक, ते फ्रीज मधले आहेत ते.
हळूहळू.
त्याच्यात टाकू काय? टाक.
पिशवीत पाणी भरून टाकू.
कशात पण टाक, पिशवीत टाक, चड्डीत टाक.
वाव. <laughs> वाव.
ह्याच्यात कसले मसाले आहेत रे अजून?
कढीपत्ता.
बघतो काढतोय बाहेर. मग बारीक आहे तर आपलं एकदा होते.
काय आणलं?
कढीपत्ता आपलं झाडा कमी आहेत.
खाई ना. चांगला काम करतायस.
झाडं आहेत ना तिथे रे?
कसली कढीपत्त्याची?
नाही त्या ह्याच्यात असेल बघ वरच्या पुढच्या.
जेवून आलो. बाबू बोलतो जेवण जा, आत्ते बोलवत आहे. बाबू पण जेवण, मी म्हटलं बाबू म्हण, त्याला पण नाही म्हटलं. आपण जेवण आपणच आला जेवण घरात.
हे मिनिटाचं भात ठेव.
राईससाठी आता पाणी ठेवतो.
बाहेर पण त्याच्या नादी
काय त्याला काय नाही
साधं टाकतो. दालचिनी, वेलची,
तर मला म्हणतो काय बाया
चक्रफूल.
टाकून दिलो की ह्याच्यात
हा
किती झाला चाललंय तुझं?
चिकन कर, चिकन कर, चिकन कर.
काय लागला नव्हता तू कोणाकडे पण पाठवून दे.
त्यामुळे नको काय.
चिकनमध्ये आपण लांबडा काढूया कांदा. कसा खाऊ पिंटे कांदा चिकनमध्ये?
तुझ्यावर आहे बाबा.
खोबरा हा सुंदर एकच फोन.
मी काहीतरी सांगितलं की परत तुम्ही काय म्हणत नाही तर
काय नाही, तू कसं, तू आम्हाला चांगला कोण द्यायचा.
खाली ते पंकज येते ते कसं खाली.
ए काय करतायस काय तू नेमका? एवढे टाकणार ते फ्लावर मध्ये याच्यात?
इकडे इकडे टाक, इकडे टाक ते भाज्या.
नंतर तुला दिसेल काय करतोय तर.
म्हणजे काय नवीन आहे?
नवीन आहे, नवीन आयटम लॉलीपॉप बनवायचे त्याची.
काय बोलतो?
काय हा व्हेज बाबा.
व्हेज.
बघूया ना,
खाशील त्यानंतर ना म्हणशील.
फर्स्ट टाइम करतोय, खायचं आहे.
चिकन सोडून देशील.
मग बनव, बरा होईल चिकन सोडला तर. हा काय आहे? तुळशी.
पुदिना.
हा उकळायला लागल. काय तर म्हणजे आता उकळ आलाय पाण्याला. बाबू तांदूळ टाकून घेत आहे.
हॅलो, काय रे? तर मगाशी फोन केला होता रे, अजून फोन काय केला नाही. किती वाजता?
अरे चमचा काय?
12:30 वाजेपर्यंत पोहोचायला येतो, पण नंतर काय ते फोन करतो बोलला.
हे कावीलचा कुठं आहे? कावीलचा कुठं आहे?
कोण येणार आहे बाकी सगळे
ना
हां.
हे बघ, बारीक करून झालेला आहे. तर कुकर लावायचे
नाही म्हटलं ना तर एका गॅसवर ना
हॅलो,
पार्ट्या होतील आरामात.
म्हणजे कुकर आहे काय? जा उकडून आहे बबलू,
चल
येतो.
चल पटकन.
तांदूळ त्याच्यात ठेवला. तुमची गाडी आली नाही अजून. तुमची गाडी आली नाही.
लवकर येणार आहे
70,000.
कोणत्या गाडी?
70,000.
70,000.
पण सांगताय रे त्या मेहनती आहे पण.
होय.
काकडी बघतो जराशी.
20 बॅग येतात ते खाण्याच्या मशीनचा खाना.
किती देता?
20 येता गाडीत ना.
हॅलो, हा बोल.
गंप्या शीट आला. टी शर्ट कुठे तुझा?
अरे हळवली.
हरवली?
हळूहळू हळूहळू हळूहळू.
टी शर्ट हरवली म्हणते ही खाली.
चला बाद झाली.
विसरला.
काढून ठेवायला लागेल ना पिंट्या इथं सुकसा भात
आ काय काय आला?
काढून ठेवायला लागेल ना.
होय, काढून ठेवतो, एवढा काम कर.
कशावर करू?
टप्पाच काढूया.
ए दादा, हा कशा आता भात झाला ना?
काय आता याची ग्रेव्ही करतो भाजीची.
कसली कसली भाजी आहे?
आता बघत राहा काय काय टाकतोय, काय काय करतोय.
पटापट कर बाबा, भूकच पण लागलेली आहे.
हा आता घेऊन जा, मोडले
लसूण, कढीपत्ता, कांदा. ए बबलू, अरे तू काय करताय बबलू?
ह्याचं बोल का बस रे.
खाया नको काय.
तू म्हणजे आज भूक लागली भरपूर दिसताय.
कोशिंबीर.
तो मागे आला.
अरे हळू,
हळूहळू काय नसतं.
आज जोशात आहे एकदम.
एकदम जोशात.
आज काम किती केलं ना माहित आहे का? आल्यापासून काय ना काय नाही करता येईल.
गंप्या कधी आले? हा
आता मग अशी
हे नंतर मी शेवटला घेतो.
मग अशी मी जरा ब्रेक घेतला होता मध्ये. हा
कशा
नाही नाही, फेकून दे तसं पैसे म्हणा.
मागे बोलला मला.
आई भाजी ही कर
बबलू गेला रे.
हे कशात टाकायचा?
तोंडात.
<laughs> तोंडात टाकायचा, बरोबर. त्यामुळे टाकला, <laughs> लपून लपून टाकताय. मस्त. तर आज हे आहे ना, हे आहे ना आज,
होय ये
हे आहे ना हे आहे आज, हे नाही हे आहे, हे पण आहे, पण ते तिकडे वाटली मग आहे.
माझे नाही
भाज्या कुठं आहेत?
ये थोडा काही
घे थोडा तू घे आधी.
दाखव दाखव कसं लागतं, दाखव कसं लागतं, दाखव दाखव कसं लागतं. वाव,
वाव,
बोलून जा.
अमेझिंग.
अमेझिंग.
येईल ना परत इकडं.
संपला, खतम. काय आणलं?
काय लस्सी
भाज्या आणला उकडून.
भाज्या आहेत.
उघडू नका, गरम आहे.
मिक्सरमध्ये टाकली की झाली लस्सी.
कधी बनवूया, कधी बनवूया?
मिक्सरमध्ये लावली की लस्सी झाली. काय हे?
होय. तू काय करतायस?
कुकर लावलो.
लावलं?
बाबूजा बाबूजा तुझा
बाबू एवढा माझा करू मला काय समजत नाही.
ह्या शिजलं.
लॉलीपॉप काढून घे.
यांचं केव्हा ते शिकलेली पोरा.
आपले लॉलीपॉप घ्या ती. तर हे फ्लॉवर इकडे उकडून घेतलेलं आहे, तर याचे लॉलीपॉप होणार आहेत, Veg lollipop.
वेळ झाला आपण. वेळ झाला आणायला.
चमचा
काय वार यांना डावलान?
टी शर्ट नाही विसरला, हरवला.
हा डावलान काय असं
तुमच्याला काय काय टाकलं? लाल
लाल मिरची पावडर.
लाल मिरची पावडर. आणि काय टाकलं की त्याच्या आधी?
ते धारगा असेल ना,
नाही काय नाही, आता हे सगळ्या भाज्या टाकायच्या याच्यात.
पापड तळायचा असेल ना तुझा धागा
ओके.
ग्रेव्ही तयार करून घेतले.
आणि बारका तर बारका आण चल. बारका आण, चालेल आण.
Veg लॉलीपॉप सोबत काय असणार आहे ते? राईस.
राईस
पाणी कमी करायचं हवं रे थोडा, नंतर डायरेक्ट टाकताय ना.
राईस पण तो वेगळाच राईस,
बाबा उडेल इकडे.
वेगळाच राईस,
म्हणजे पुलाव सारखा वाटेल.
पुलाव सारखा वाटेल पण तो फ्राय राईस सारखा साधारण असणार आहे.
हा, fried rice, pulao fried rice म्हणू शकतो आपण ना.
हा पुलाव फ्राय राईस.
जास्त
हा इकडं भरून ठेवा. बस बस
सोड, तुटणार बाबा, तुटणार का तुटणार.
सावकाश.
भरपूर नाही
भाज्या गेल्या सगळ्या.
सोड चल, सोडून देतो.
हात मोबाईल मध्ये होता मोबाईल.
तिथे टाकून सोडा बा तिथे तिथे सर
चला, आता याला चांगला कड येऊ दे.
धुवून घे मस्तपैकी आणि
मीठ टाक.
थांब आधी.
उपडे घालून ठेव.
काय बोलतो, कडे होते.
आणि काढून सुकू देत ना
थोडासा जास्त पाणी नको टाकू.
आणि त्याच्यानंतर आपले लॉलीपॉप
दोन लाकडात ना. हा.
नंतर ते लॉलीपॉप.
राईस.
राईस आता याच्यात मिक्स ना, शिजली की संपला विषय.
ओके.
काय करतायस तू?
कोशिंबीर आहे, कोशिंबीर.
कोशिंबीर एवढी
अरे एवढी म्हणजे कमी माणसं आहे.
मस्त कोशिंबीर होत आहे.
कोशिंबीर मीठ टाकायचं नाही आधी, मीठ टाकलं की पाणी सुटणार.
पिंट्याच्यात मीठ टाकायचं असेल ना, ते बघून टाका.
तांदळाचं पीठ टाक जरासं.
नाही
टाकतो.
हा.
काय काय टाकतो सांग.
चना पीठ.
चना.
चना पीठ,
हा, बेसन.
बेसन.
बेसन पीठ, त्याच्या आधी टाकले मिरची पावडर.
हा, तेल
आता आणि
कंपे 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 जा जा लवकर कंपे.
जरासं.
हा बस आंब्या.
जरासं तेल,
हा टाक, बस.
कढई कुठं आहे?
चवीनुसार मीठ.
हा, कडे ते बघ तिथं आहे बघ तिथं.
हे पिंट्या कढई आणायला लागेल की हे कढई आण.
चवीनुसार मीठ टाकलं नाही इकडं.
बस पिंट्या आता मावल.
भात झाला, चल उतरतो, भात घेऊन ये.
हे भात परत चुलीवर ठेवणार नाही.
पुलाव फ्राय राईस नवीन रेसिपी आहे.
डिश घेऊन आतमध्ये डबा बिबा असतो.
की पेन पुलाव फ्राय राईस बिर्याणी
हा बघ केवढा मोठा लांब लचक नाव आहे. आणि त्याच्याबरोबर काय आहे?
लॉलीपॉप.
हा
लॉलीपॉप, ते पण व्हेज.
व्हेज आहेत, हा विसरू नको.
गरम नाही हो बाबू.
अरे ही भाजीच भारी झाली आहे.
डालडा नाही त्या तूप.
कुस्करली टाक.
कुस्करली नाही का?
तेल आहे.
कुठला आणला तेल त्या टायमात?
हा
काय सोया सॉस मार रे, सोया सॉस मार थोडा. बस थांब, आधी टाकू नको.
ठेव ठेव आधी.
सोया सॉस खायला चायनीज सारखं
टाकू अजून?
थांब आधी, याच्यात टाकूया.
वाटणार आहे, म्हणजे
हा बराच आहे आपल्याकडे.
चायनीज होणार म्हटलं.
टमाटे खाली पीठ
Veg lollipop rice
ते लॉलीपॉप दिसत नाही कोण हाय दे बाई.
हाय ते होणार.
पिंट्या चुलीवर ठेव परत.
अरे होणार आहे रे बघ, अजून करायचे आहे ते बघ.
हा पिंट्या चुलीवर ठेव एकदा,
हो.
तव्यावर ठेव, तव्यावर.
सुकू दे मस्त जरा आळू दे.
तव्यावर ठेवलं की तो वाळवल.
हे तुझं आवरून घे चल पटकन.
तर मस्त इकडे आता व्हेज लॉलीपॉप राईस होणार आहे.
पाणी सगळं झालं बघ.
ठेव तवा, ठेव तिथे, त्याच्यावर तवा ठेव.
तर राईस झालाय, आता लॉलीपॉप होणार आहे.
पापड कुठं आहे?
लॉलीपॉप झाले की होणार लॉलीपॉप राईस.
पापड कुठे दुसरे?
तर आता इकडे लॉलीपॉप होणार आहे, ते पण व्हेज. शपथ भारी रे.
चांगला लागला बाबा, खाऊन बघा हे, नंतर सांगा. नवीन आयटम आहे,
होय, चिकनचे लॉलीपॉप तुम्ही विसरून जाल.
विसरून जा.
हा मस्तच.
एक नंबर झाले.
चला रे.
तेच बोलायचं.
ए, तू बस रे, तू याला.
समाधी सोडून
नाही, हे आणलं फॉर्म आणलाय.
समाधी बबलून जागा पकडली आहे त्याची नेहमीची.
दोन मस्त झाले.
कसं माहिती आहे, नॉर्मल ते शिजवायसाठी ते.
तुझा ना
नाही टाकले.
टाकले.
फॉर्मॅट आहे ना
कधी भातावर नाही.
भारी झालं आणि काय
बघ
मस्त,
पाहिजे?
मग सध्या संध्याकाळी ये.
एक नंबर.
एक नंबर
हां, ते माहिती होतं.
सगळे टाक ना एकदम त्या हळूहळू ढवळायचा.
नाही, मी ते हे झाल्याशिवाय, घट्ट झाल्याशिवाय हेच करत नाही.
विचारतो त्या मग तुझा ना आधार कार्ड
होय, कसा लाय? सुरुवात केला नाही रुपया कसा लाय?
अरे भारी.
भारी.
अरे आपण म्हणून भारी नसतो,
होय, काय पण म्हणलं तर भारीच होणार.
आपण चांगलाच खातो.
ओपन कर ना, काय करणार त्यात, राहून दे.
ते भारी लागतं त्याच्यापेक्षा.
गोल गोल होतील ते.
संध्याकाळचा येतो दुपारी.
मंचुरियन बेल.
हा हा, लॉलीपॉप, Veg लॉलीपॉप.
त्या दोन्ही ह्या बरोबर झालं
मजा येते.
हा, राईस मस्त.
हेच मी पण आवाज बोलतो.
ए, पापड उचलता मी त्याच्यावर पण टाकी ना.
पाऊस आला.
मीठ टाक, मीठ टाक,
हे रोशन, पाऊस आला.
मीठ टाक.
पाऊस आला की
मस्त रे जरा.
रुपया मीठ बघ हे.
हा कशात?
एक काढ ना डिश, एक वा त्याच्यात वा.
कशात?
एक नेऊन देतो त्या.
सगळे बसलेत आता पंक्तीत.
हा
पा कसा लाय लॉलीपॉप?
काय केवढा
खा का लॉलीपॉप.
मस्त झालाय.
एक नंबर. चिकन सारखा की
इथला नाही आता.
भारी. असा बनवत नाही इथं कोण,
इथं नाही होणारच नाही इथं कोण.
इथं होणार नाही. तो फक्त कोण उपाशी मित्र मंडळच बनवू शकतो फक्त.
ए आता इकडं हे कर
उपाशी मित्र मंडळ काय होईल सांगता येणार नाही.
होय, असे आपले अँटिक रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील वेगवेगळ्या.
इकडं लिंबू दे. अरे
तर आज आपला Veg लॉलीपॉप राईस झालेला आहे. त्याच्यासोबत काय कोशिंबीर वगैरे बराच काय घ्या रे.
कोथिंबीर आहे, लिंबू आहे, कांदा
हेच
पापड आहे.
आहे, पापड आहे, पापड आहे,
हेच घेणार.
पापड आहे इकडे आहे.
भात फक्त हे.
पापड आहे, भात आहे,
हां
उडवशील भात तू बघ.
लिंबू दे ना. थांब.
ओके, चला सगळे बसलेत.
लॉलीपॉप आहे.
बबलू बघा इकडे रेटतोय कसा उडवत आहे. पापड पण आहे सोबत. आज मस्त इकडे व्हेज आपली एकदम झणझणीत व्हेज पार्टी झालेली आहे. खास म्हणजे असं सुप्रेससाठी ना, खास लास्ट टाइम नाराज झाला होता ना, कशावर भागवलं होतं आपण?
बेळवर.
भेळवर. कमेंट आले होते सुप्रेशवाल्यांनी भेळवर काय भागवलात, तर म्हटलं आज त्यासाठी व्हेज तर व्हेज, पण व्हेजमध्ये काहीतरी भन्नाट होते.
आणि हे बघ, हे बघ.
आहे ना समाधानी?
हे काय रे समोर
भोपळी मिरची भाजी.
आपला नाही, आपला नाही द्यायचा आहे.
कोणाचं आहे ते? द्यायचं आहे बनवून, ऑर्डर आली, ऑर्डरच आहे.
तो पण पाठवायचा.
ओके, ऑर्डरच आहे काय?
त्यावर दाखवू नको,
<laughs> बरं सुप्रेश कसा झालाय?
बोलूच शकत नाही.
बोलू शकत नाही ना, काय शब्दच नाही. खातायत त्याच्यावरून तुम्हाला समजत असेल. बरं चला आता पंक्तीत आपण पण नंबर लावूया, लगेच पटकन बसूया.
चला
तर नेहमीप्रमाणे आता मी पण बसलेलो आहे पंक्तीत लास्टला. तर चला मस्तपैकी काय आजचा स्पेशल Veg लॉलीपॉप खाऊया,
एन्जॉय करूया, खाऊया काय.
एन्जॉय करूया. या मस्त नेहमीप्रमाणे एक नंबर.
होय,
या तुम्ही पण आमच्या ह्या पार्टीला नेहमीप्रमाणे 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 सगळं होतं. चला आता नेहमीप्रमाणे,
पण नेहमीप्रमाणे एक गोष्ट नाही आहे,
अरे हो नेहमीप्रमाणे नाग्या नाही आहे.
टोपात बघ
अरे नाग्या नाही, अरे हाय नाग्यासाठी आहे, पाठवून देऊ आपण. चला होय.
नाग्याचा बांधा बघ तिकडे.
बरं चला, आज झालं काय? आज जे झालं ते झालं. काय ते
आज काय झालं ते झाले.
काय म्हणा तुम्ही रेसिपीला नाव ठेवा, कमेंट करून सांगा रेसिपीचं नाव.
हा, कमेंट करून सांगा कशी झाली ती.
चिकन फ्राईड पुलाव.
आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा.
कमेंट करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हां चला, टाटा, बाय बाय.
चला त्या जेवायला.
Good night, bye bye, thank you, welcome.